शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती नमामि शंकर शिवशंकर शंभो. तर आज होता पशुपती व्रत आणि आज संध्याकाळची पूजा जी आहे मला तेव्हा रेकॉर्ड करायला जमलं, म्हणून मी विचार केला की पटकीने तुमच्यासाठी थोडंसं रेकॉर्ड करून आणावं, ज्याच्याने तुम्हाला थोडीफार माहिती मला देता येईल. काय होतं, नुसतं बोलून दाखवलं की ते कळत नाही, त्यामुळे थोडंसं सांगितलं दाखवलं की जास्त पद्धतीने कळतं, त्यामुळे तुम्हाला त्याप्रमाणे तुम्हाला तुम्हाला पूजा करायची आहे. तर बघा इथे शिवलिंगावर आपण संध्याकाळी जेव्हा जातो, आता आज मी तुम्हाला संध्याकाळची पूजा दाखवतेय, पुढच्या वेळेस जेव्हा मी जाईल तेव्हा सकाळची पूजा सुद्धा दाखवायचा प्रयत्न करेल. अगदीच सोपी आहे, तुम्हाला काही करायचं नाहीये. आता संध्याकाळी तुम्हाला परत जल अभिषेक, पंचामृत दुधाने थोडासा अभिषेक घालायचा आहे. त्यानंतर दिवा, धूप, बत्ती, फुलं व्हायचे आहेत, बेलपत्र व्हायचं आहे, पांढरे फुलं शक्यतो व्हायचे आहेत, चंदनाच्या टिळा लावायचा आहे. त्यानंतर पाच सहा दिवे घेऊन जायचे आहे. त्या सहा दिवेमधले सहाही दिवे तुम्हाला देवासमोर ठेवायचे आहे, प्रार्थना करायची आहे. त्यातले पाच दिवे लावायचे आहे आणि सहावा दिवा परत ताटात ठेवून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता पुढचे जे तीन दिवे लागलेले आहेत ना, ते ते मी ठेवलेले आहेत. तिथं प्रसाद येतो साईडला, तुम्हाला दिसत असेल, तो कोणीतरी ठेवला होता. त्याच्या पुढे प्रसादचे तीन वाटे करायचे असतात, त्यातले तीन वाटे मी केलेले आहे. दोन वाटे तिथं ठेवले, एक वाटा माझ्या बरोबर घेतला नैवेद्य दाखवल्यानंतर. अशा पद्धतीने पशुपती व्रत आपल्याला हे करायचं आहे. हे संध्याकाळच्या पूजेचं पूजेचं व्हिडिओ मी काढला होता. पूजा करताना व्हिडिओ काढायला कोणी नव्हतं, त्यामुळे मी पूजा झाल्यावर व्हिडिओ काढला, म्हणजे मला तुम्हाला सांगता येईल. माझ्या आधी सुद्धा दोन जण पूजा करत होते, पण त्यांची परवानगी घेतली नव्हती, म्हणून मी काही पूजा वगैरे त्यांची तुम्हाला दाखवली नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला संध्याकाळची पूजा करायची आहे. आणि या पद्धतीने घरी गेल्यावर तो सहावा दिवा तुम्हाला तुमच्या घराच्या उजव्या बाजूला घरात प्रवेश करायच्या आधी तिथं थोडेसे अक्षदा आणि फुलं ठेवून तिथे तुम्हाला पूजा करायची, दिवा लावायचा आणि मग घरा घरात प्रवेश करायचा आहे. तुमच्या देवासमोर जायचं आहे, देवाकडे नमस्कार करायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला तुमचं नैवेद्य पाणी जे काय आहे ते तुम्ही तुमच्या देवाऱ्यात करा आणि देवाऱ्यात त्याचं नैवेद्य दाखवा आणि याप्रमाणे तुम्हाला तुमची पूजा संपन्न करायची आहे. तर शक्यतो मला असं वाटतं मी बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला सांगितलेल्या आहे. संध्याकाळच्या पूजेत पण तुम्हाला सकाळीच नेलेलं सामानच न्यायचं आहे. धूप, दिवा, बत्ती सगळं जे आहे, फक्त एक्स्ट्रा जी गोष्ट आहे ते आहे प्रसाद आणि दिवे, बाकी काहीही वेगळं नाही आहे. बघा असं कुठलंही वेगळं व्रत नाही आहे, साधं सोपं महादेवाचं व्रत आहे. फक्त इच्छा मनोकामना पूर्ती व्रत आहे आणि खूप फलदायी आहे. त्यामुळे तुम्ही नक्कीच करा. तुम्हाला स्वतःला सुद्धा केल्यानंतर खूप छान अनुभव येतील. अनुभव जरी नाही आले तरी सुद्धा परत करा, नक्कीच महादेव तुमच्यावर प्रसन्न होतील. तर अशा पद्धतीने आजच्या व्हिडिओमध्ये मी माहिती माझी माहिती इथेच संपवते. परत भेटूया अजून एका छानशा माहितीमध्ये, अजून एका छानशा व्हिडिओ बरोबर.
तोपर्यंत काळजी घ्या, असेच आपले व्हिडिओ बघत राहा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणी, तुमच्या रिलेटिव्हमध्ये नक्की व्हिडिओ शेअर करा. परत भेटूया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री शिवाय नमस्तुभ्यम.